सोन्याच्या चमच्यानं या सोन्याच्या प्लेटमध्ये न खाता मी मातीच्या मडक्यामध्ये खाईन. हालेलुया. काय म्हणतो कोण? साधं सिंपल जेवण मी खाईन, पण मला ते जेवण नको. हालेलुया, जे देवाच्या विरोधात घेऊन जाणार आहे. हालेलुया. कोणतं जेवण पाहिजे? चटणी भाकर असलेलं समाधानी, पण आपण पवित्र राहू. हालेलुया. पण चुकीचं वागून चुकीच्या पद्धतीनं कमवून जे अन्न आपण खातोय ते अपवित्र जेवण आपल्याला नको. हालेलुया. पण चटणी भावा भाकर तुम्हाला आवडेल का इकडचं मटनचं जेवण आवडेल जे दोन नंबरच्या पैशाचं आहे? आणि हे घाम गाळून समजा भंगार गोळा करून तुम्ही कष्ट करून विकून आणलेलं चटणी भाकर आहे ते चांगलं का इकडचं दोन नंबरच्या पैशाची भाकर चांगली? विचार करा. कोणती भाकर आपल्याला स्थिर करेल, कोणती भाकर आपल्याला स्वर्गात घेऊन जाईल? कष्टाची घाम गाळलेली ती भाकर आपल्याला स्वर्गात घेऊन जाईल. पण हे चुकीची जी भाकर आहे ती भाकर आपल्याला स्वर्गात घेऊन जाणार नाही. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये हालेलुया, देवाचं वचन काय सांगत आहे की आपण नीतिसूत्रामध्ये दिले, जितके श्रीमंत व्हायचा प्रयत्न करता तितके लवकर ते पडतात, ते चुकीच्या मार्गाला जातात. त्यांच्या विचारामध्ये शैतान काम करतो, तुला लवकर श्रीमंत व्हायचे का, ते कर, ते कर, हे कर. आज कित्येक लोक श्रीमंतीच्या नादामध्ये सुद्धा विश्वास लोक पडले. एखादी श्रीमंत लेडीज दिसली, कार देईल, बंगला देईल म्हणून पडले तिकडे जाऊन, कारच्या नादामध्ये, ह्याच्या नादामध्ये. लालच चांगलं नाही. शैतान फसवतो, त्याला माहित आहे याला लय लालच आहे पैशाचा. हालेलुया. शैतान काम करतो अशा पद्धतीने. जर आपण लवकर आपल्याला श्रीमंत व्हायचंय, लवकर आपल्याला आशीर्वादित व्हायचंय, जर आपण जर ह्या गोष्टी जर आपल्या डोक्यात वाढू दिल्या तर शैतान शंभर टक्के आपल्याला फसवणार. हालेलुया. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये फास्ट मध्ये श्रीमंत होण्याच्या मार्गाला लागायचं नाही. हालेलुया. देवाचं काम हळूहळूच आहे, देवाचं काम स्लो स्लो आहे. हालेलुया. कोणत्याही बाबतीत असू द्या, पण वचनामध्ये टिकून तुम्ही पवित्रतेमध्ये राहून कमवा. अपवित्रतेमध्ये जाऊन जर आपण चुकीच्या गोष्टी करतोय तर आपण पडणार. देव म्हणणार की हे माझे पवित्र लेकर नाही तर हे अपवित्र आहे. हालेलुया. म्हणून आपण म्हणतो ना, मला पवित्र व्हायचंय. आपली इमेज बनवा. चुकीच्या मार्गाने जाऊन आपल्याला काही करायचं नाही. कुणी आपल्याला म्हणू नाही की हे तर चर्चला जाणारे आहेत, हे तर प्रभू येशूचे आहेत, रविवारी तर चर्चला असते आणि दुसऱ्या दिवशी बकऱ्याच्या कार्यक्रमाला असते. हालेलुया. लोक काय ओळखतील आपल्याला? हालेलुया. काय ओळखतील? ओळख आहे का आपली? काही तर ओळख असू द्या. स्वतःचं परीक्षण करा की मी येशूमध्ये कोण आहे.
असली ख्रिस्ती आहे का नकली ख्रिस्ती आहे? स्वतःला मनाला बोला, मनाला विचार करा, होय माय मी खरी आहे का नकली आहे, मी पवित्र आहे का अपवित्र आहे, हे आपल्याला कसं कळणार? हालेलुया. हे आपल्याला चेक करायचे. जसं सोनं एखादं जर आपल्याला सापडलं, आपल्याला कळत नाही सोनं काय आहे, खरंच आहे का नकली आहे, घासू घासू बघतो, गरम करून बघतो, पण शेवटला मग कुठं जावं लागतं? सोनाराकडे. मग तिथं सोनार गेल्यानंतर मग काय करतो? गरम करतो आणि मग सांगतो सोनाराचा सोन्याचाच आहे. आता सापडलेल्याला पावती नसते, ते म्हणते पावती आणा तर आम्ही विकत घेऊ. मग त्याचा रेट बी आहे, पण तो कमी रेटमध्ये घेतो, अर्ध्या किमतीमध्ये, तर पावती नाही, त्याला माहिती आहे फ्रॉड आहे. हालेलुया. काय आहे हे? फ्रॉड आहे, याच्याकडे पावती नाही. पावती असती तर हे सोनं ह्याचं असतं, हे सापडलेलं सोनं आहे. मग तो पण आणून मागतो, एक लाखाचा असेल तर तो मग तीस हजारवरच येतो. पावती आणा, मी घेतो बरोबर व्यवहार करून. हालेलुया. आणि आपण मग फुकट सापडले तर तीस हजारामध्ये तर देऊन टाकू. अशा पद्धतीनं आपण कधी कधी सौदा करून टाकतो. हालेलुया. सांगण्याचं तात्पर्य काय की आपल्या जीवनामध्ये पवित्रता असू द्या, सत्य असू द्या. आपला मेन पायाच आहे सत्य. चर्च फाउंडेशनच काय आहे? सत्य. इफिसकरांस पत्रामध्ये दिलेलं आहे. आपलं जे फाउंडेशन आहे, प्रभू येशूने जे बलिदान दिले, सुवार्तेवर आपण त्याच्यावर टिकलोय. पण आता हे जे पोल म्हणतो या आपण हे जे पिलर म्हणतो, हे कशावर आहे? सत्यावर आहे. जर आपल्यामध्ये असत्य असेल, चुकीची कामं असेल, चुकीच्या लबाड असेल, तर आपण कधीच हे चर्च बांधू शकणार नाही. ध्यानात ठेवा. बिल्डिंग बांधल का? आबडधबड जर पिलर असेल, कधी ना कधी ती बिल्डिंग पडणार. फाउंडेशन चांगलं आहे, फाउंडेशन बिस्मिट चांगला आहे, पण कॉलम जर मध्ये गडबडी असेल तर शंभर टक्के दोन तीन मजली बी बांधलं तर ती धोका देणार पिलर. आपल्याला वाटतं की आपण ख्रिश्चन आहे, ख्रिश्चन आहे, ख्रिश्चन आहे, आपण झालो येशूकडे चाललोय, बाप्तिस्मा घेतलाय, प्रभू भोजन घेतोय, पण आपली ओळख काय आहे देवामध्ये ही विचार करा. काय आहे ओळख? आहे का ओळख? आपलं कॅरेक्टर चेक करा, आपली वागणूक चेक करा, आपला विश्वास चेक करा. किती पद्धतीचा विश्वास आहे आपला? आपला विश्वास फक्त चमत्कारापुरता आहे का? आपला विश्वास फक्त सौद्यापुरता आहे का? हे काम झालं, काही काही लोक देवाकडे आठ ठेवतात. बाळक साहेब, ते आमच्या माणसाचं जर काम झालं तर मी चर्चला येणार, आणि मीच नाही माझं घर सुद्धा बाप्तिस्मा घेणार, सगळेच आम्ही येणार आहोत. काय आत ठेवते? हे जर काम झालं तर आम्ही सगळे देवात येऊ. म्हणजे आत ठेवून अशा पद्धतीनं आपण देवाकडे येऊ शकत नाही. देवाकडे येण्याची पद्धत कशी आहे? मन फिराव करून, पश्चाताप करून, देवा मी एक पापी आहे, माझ्या पापाची मला क्षमा कर.
देवाकडे येण्याची पद्धत काय आहे? मी एक पापी आहे प्रभू, मी तुझा आश्रय घेतलेला आहे, मी तुझ्याकडे आलोय, मला माझ्या पापापासून मुक्त कर, मला येशूच्या रक्ताने धु, वचनाचं जलस्नान घाल, माझे डोळे धु, कान धु, जीभ धु, सगळं मला तुझ्या वचनाने धु, मला शुद्ध कर. ज्यावेळेस आपण मन फिराव करण्यात येतो देवाकडे, देवाकडे येण्याची पद्धत काय की मी पापी आहे. आज पापी म्हणून कोणी येत नाही, फक्त काम व्हावं म्हणून येतात. कशासाठी येतात? आमचं ते काम होऊ द्या, आमचं हे काम होऊ द्या, आमचं तिकडचं काम होऊ द्या, आमचं हे काम होऊ द्या. हे कामा कामामध्ये मग आपण कुठं सत्य आपल्यामध्ये आहे, आपली ओळख काय आहे, ओळख आहे का? हालेलुया. खरे पिल्लर सत्याचा खांब आपल्यामध्ये पाहिजे. सत्य म्हणजे कोण आहे? येशूच आहे. जर एखादं जर पिल्लर, एक व्यक्तीने अशीच बिल्डिंग बांधली, मोठी बिल्डिंग होती मुंबईला, आणि एक सिक्युरिटी खाली ठेवला. काय ठेवला? सिक्युरिटी गार्डला एक रूम दिली. आता त्याने काय केला, मध्ये हा पिल्लर आडवा यायला त्याला, त्यानं कुणाला सांगितलेला नाही. आता हे पिल्लर आहे चांगलं, दहा मजली बिल्डिंग आहे, आणि हा पिल्लर त्याला थोडा अडथळा यायला त्या रूम मध्ये, ती रूम त्याला दिली सिक्युरिटीला, तू इथंच राहा बाबा म्हणून. आणि तो रात्री रात्री काय करायला विचार आला त्याला, म्हणला ही बिल्डिंगचं सगळं चांगलं चाललंय, मला तर काम बी भेटले, पण हा पिल्लर मला अडथळा यायला. त्यानं मग ह्याच्या बुद्धीमध्ये काय काम चाललं, मी मशीन आणतो, हळूहळू हळूहळू रोज थोडं थोडं ह्या पिल्लरला तुडवून टाकतो, काय फरक पडणार आहे, बिल्डिंगला कोणाला कळणार आहे बेटा. म्हणून त्यानं विचार केला, ते बोलणं ऐकलं आणि त्यानं ते मशीन आणली आणि हळूहळू हळूहळू रोज थोडं थोडं आवाज बी कुणाला येऊ नये अशा पद्धतीनं त्यानं ते काय केलं, पिल्लर खालून तोडलं आणि जे वरचा भाग होता ते पण काढलं, म्हणजे हे खुल्लं केलं म्हणजे त्याला जाता यावं. आणि पुन्हा काय झालं, हळूहळू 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 हळू त्या बिल्डिंगचा लोड ढासाळत चालला, ढासाळत चालला, कुणालाच काय कळलं काय होईल. आणि एक दिवशी ती बिल्डिंग पूर्ण सपाट पडली, दहा मजली बिल्डिंग, मुंबईची कथा. पुन्हा चेक केल्यानंतर कळालं की एक पिल्लर गायब होता. कुठल्या रूम मधला? वॉचमॅनच्या, सिक्युरिटीच्या. म्हणजे प्रत्येक पिल्लरची गरज बिल्डिंगला असते. समजतं मी काय सांगत आहे? त्याला वाटलं ही अडथळा व्हायला, त्याला माहिती नाही त्याची किंमत, आणि त्यानं ते कापून टाकलं. आणि त्याच्या एक पिल्लरमुळं तेवढी दहा मजली बिल्डिंग पडली आणि कित्येक लोक त्याच्यामध्ये मेले, लेकरांना लेकरं. हालेलुया. सांगण्याचं तात्पर्य, जर आपल्याला येशूवर आपलं घर बांधायचंय, येशूमध्ये आपल्याला आशीर्वादित व्हायचंय, तर त्या पिल्लर सारखं मजबूत व्हा, सत्याचा खांब बना, मन फिराव आपल्यामध्ये पाहिजे, पश्चाताप झालेला पाहिजे. जे सुरुवातीला वाचलं आपण पेत्र चार मध्ये, सगळ्या गोष्टी आपल्याला देहाच्या सोडल्या पाहिजे, वासना असेल सोडली पाहिजे, शिव्या द्यायची पद्धत सोडली पाहिजे, मूर्तीपूजा सोडलेली पाहिजे, तरच आपण ह्या चर्चचा एक पिल्लर म्हणून भाग होणार. हालेलुया.
म्हणून देव म्हणते मी पवित्र आहे, तुम्ही पवित्र व्हा. आपण जर अपवित्रच वागत राहिलो तर आपण ह्या चर्चचा पिल्लर होणार नाही. हालेलुया. कसं वजन घेईल मग? जर ती पिल्लरच खराब असेल, त्या पिल्लरमध्ये जर गडबडी असेल तर सगळे बिल्डिंग पडणार. हालेलुया. म्हणून जर आपण देवामध्ये आलो, देवा मला पवित्र कर, मग ते देव म्हणते हे पवित्र आहे, तू ही पिल्लर हो, तू पवित्र आहे, तू हे पिल्लर हो, तू पवित्र आहे, तू ते पिल्लर हो. म्हणजे देवाला काय करायचंय? बांधणी करायच्या मंडळीची. हालेलुया. मग आपल्याला वाटतं का नाही की प्रभू मी ह्या कोपऱ्यामध्ये पिल्लर म्हणून उभं व्हावं? काय व्हावं? ते कॉलम सारखं मला उभं कर दे बाबा, मी मजबूत राहीन या चर्चमध्ये, त्या मंडळीमध्ये मी मजबूत राहीन. पिल्लर कधी जागा बदलतो का? कधीच बदलत नाही. एकदा तिथं त्याला उभं केलं तो तिथंच थांबतो. हालेलुया. म्हणून आपल्यामध्ये पवित्रता असणं गरजेचं आहे. आपली इमेज चांगली ठेवा. लोकांनी येशू म्हणला की आपण स्वतः आपल्याला नावाजायचं नाही. कोण नावाजलं पाहिजे? बाजूच्यानं म्हटलं पाहिजे, एखाद्या तरुणीनं म्हटलं पाहिजे, हे भाऊ चांगले आहेत, किती सुंदर बघतात हे भाऊ, किती पवित्र आहेत. ना तर दोन शिव्या देतात, ला हलकट लाचर जात दिसायला माणसाची इच्छा. बाया लगेच आपल्याला बोलत नाही तर पण मनामध्ये लयच हलकट दिसायला ही माणूस, नुसताच न्याहाळायले म्हणतात की नाही? मग असला आवडतंय का आपल्याला? आणि असला पिल्लर देव खुपसून घेईल का मंदिरामध्ये? हालेलुया. देवाला कसले पाहिजे? स्वच्छ पवित्र लोक, ज्याने मन फिराव केला. दावीद राजा सगळ्यात प्रिय देवाचा होता, एवढा पश्चाताप केला. शौल पण होता, पण शौलाने कधी पश्चाताप केला नाही म्हणून तो मेला. पण दाविदाने एवढी चूक केली, एवढ्या चुकीचा वागला, पण एवढा पश्चाताप केला शेवटपर्यंत दावीद राजाने पुन्हा पाप केलेलं नाही. झाली चूक त्याच्याकडून, पण शौलानं बी पाप केलं, पण त्यानं कधी मन फिराव केला नाही, कधी देवाकडे सरेंडर झाला नाही, कधी रडला नाही. दोघांमध्ये फरक बघा. मग कोण पिल्लर झाला? दावीद राजा पिल्लर झाला. हालेलुया. आज देव स्तोत्र संहितेमध्ये वाचलं तर देव जास्त आदर करतो दावीद. दावीद राजा मनासारखा आहे म्हणतो देव, शौलाला का म्हणत नाही? तर जे पश्चाताप मन फिराव करतील देव त्यांनाच प्रिय म्हणतो. म्हणून आपल्याला जर ह्या चर्चचा भाग व्हायचा आहे, देवाचा एक पिलर व्हायचा, देवाच्या चर्चचा एक भाग व्हायचा आहे, तर आपल्याला कुणी तुच्छ मानू नाही. कुणी म्हणू नये की हा फसवतो, तिकडं डिपून डिपून करायचं हालेलुया, तिकडं लोकांच्या जमिनी लुटायचं, तिकडं हालेलुया. हे जर असली सवय असेल तर पिलर होईल का? हे चुकीचं आहे, हे फसवतोय आपण. या गोष्टी आपल्यामध्ये नाही पाहिजे. सत्याचा खांब व्हायचंय का? तर आपल्यामध्ये कुठल्याही चुकीचे, इथं आम्ही तुम्हाला बघत नाही दोन तासामध्ये काय करताय, पण देवाला माहित आहे सहा तास तुमचं जीवन कसं आहे, किती मूर्तीपूजा करता, किती उतरून उतरून टाकता, हे सगळं देवाला कळतं. काय करतो आपण? उतरून टाकतो का नाही? <laughs> मग आपण पवित्र होईल का अशुद्ध होईल? अशा चुकीच्या रीती रिवाज, शिक्षण, परंपरा. कोणीतरी येतं, अगं अगं ताप आलाय का, घे अंडे घे, थोडं भाकर घे, उतर आणि फेक त्या रस्त्याला, भूत तिथलं लागल्यावर मेल्यानं. हे विचित्र शिक्षण. आणि आपण घेतला अंड्याचा तुकडा, त्याचा तुकडा, मटणाचा तुकडा, असा असा असं पायापासून केलो आणि फेकलो आणि टाकल्यानंतर मागं सुद्धा फिरून बघू नको म्हणून असं सांगितलेलं असं की बघत सुद्धा नाही मागे फिरून, एवढे भीती तर आपल्यातच येईल म्हणून. आहे का नाही? आजकालचे विचित्र शिक्षण लहानपणाचं बघा तुम्ही. जुन्या आजीबाई जे होत्या ना, सांगत होत्या असं करायचं तसं करायचं, आणि आपण त्या विचित्र शिक्षणामध्ये आज पण चालतो. म्हणजे ह्याच्यानं काय होतं, मिलावटचं जीवन होतं, विचित्र अपवित्र जीवन.